जायचा बिचा खाली हा.
शावरला शावरला त्यांनी
काय करतोय काय? नाही, रॉंग साईडने कुठे चालवतोय हा?
फास्ट पण मारतो तेवढ्यात.
हो, तिला कुठे चाललाय?
साईड बीट पण नाही देत काही ते.
जाऊ दे त्याला, उलट कुठे मारताय?
हो नाही.
काय हा बघ, बाई बी कुठं चालवतोय? जमतय की नाही झाला? बाबू बाबू बाबू, आईच्या गावात
थांब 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 थांब.
रे. अबे गाडी थांबव.
यायलाय तो. जाऊ दे, कशाला हे करते, जाऊ दे त्याला.
कशाला म्हणजे कोणा मारला तर? ए, गाडी कशी चालवतोय रे? गाडी कशी चालवतोय मागासपासून? कुठे एक एक साईडला जातोय.
हा,
गाडी लाव साईडला, गाडी साईडला लाव,
कोण तू?
गाडी साईडला लाव.
कोण?
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
कर ना.
अरे हा पिऊन तो गाडी चालवतो इकडनं इकडनं इकडं त्या तिकडे
मागासपासून एक साईडला मारतोय गाडी. बाईकवाला पण ठोकला असती.
कुणाला?
गेला.
व्हिडिओ आहेत माझ्याकडे, माझ्याकडे व्हिडिओ आहेत मोबाईलला.
कुणाकडं? कर, दाखव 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 दाखव.
कर म्हणजे काय? पिऊन गाडी चालवतोय. दाखव म्हणजे काय? एक साईडला गाडी लाव.
हे बघ, गाडी लावली.
हा, पिऊन गाडी चालवतोय की नाही?
दाखव ना, दाखव ना आता.
पिऊन गाडी चालवतोय की नाही तू? पिऊन गाडी चालवतोय की नाही?
अरे जाशील ना खाली ह्याच्यात ना.
कुणाला?
एक साईडला लाव गाडी.
मी आता गाडी लावले.
हा
आत्ता गाडी लावले. व्हिडिओ आता पोलीस कंप्लेंट करतो मी.
तो बघ त्या त्या तिकडे गेला तो.
कर
त्या
पोलीस कंप्लेंट करतोय बघ.
कर ना.
आता इथं ब्रेक मारायची पण व्हिडिओ आले कशी आहे ती.
कशी माझी माझी काच फुटली इथं.
दारू पिऊन गाडी चालवतोय. काच फुटल्या म्हणजे दारू पिऊन गाडी चालवतोय तू.
कोण कशावर दारू?
एक साईडला गाडी लाव आणि गप्पा इथून काय कुठे जायचं चालत जा.
कोण?
कोण बोलायचं सुधारतंय काय?
बाजूला पण कोण नाही त्याच्या, कंडक्टर हे किन्नर वगैरे.
मग काय तुम- तुमचं म्हणणं काय आहे?
अरे
गाडी साईडला लाव
हा तुमची
स्वतःचा जीव
आणि इथून कुठे काय म्हणजे दुसऱ्याला मारशील तू.
अरे एम एच झिरो फाय ऐक.
आई तर ब्रेक कसा मारलायस? कुठे कुठे गेलास ते फांदी तोडलेस तू.
कसा? कुठली?
याला आम्ही आम्ही बोलतोय तुला हे करील का काय त्या तिकडून.
कुठं?
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
कर ना, जा ना, जा ना.
डंपरचा नंबर घेतो आता.
इथं गाडी लावतो, इथंच गाडी लावतो.
डंपरचा नंबर आहे.
जा जा, तुला काय करायचं काय.
वाकडी तिकडे गाडी चालवतोय दारू पिऊन.
हा, जा.